नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कारल्याची रसभाजी. ही रसभाजी हिरव्या किंवा पांढऱ्या कारल्यापासून केली जाते आणि चवीला खूप छान लागते. अजिबात कडू न लागणारी ही रसभाजी करायलाही खूप सोपी आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया.
कारल्याची भाजी करण्यासाठी मी इथं 2 कारली घेतलेली आहेत. कारली आपण पांढरी किंवा अगदी छोटी असतात ती किंवा या पद्धतीची कुठलीही कारली वापरू शकतो. कारली आधी दोन्ही बाजूंना कट करून घ्यायचं, त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. त्यातल्या बिया बाजूला काढून घ्यायचं आणि त्यानंतर याचे तुकडे करून घ्यायचे. तुकडे थोडेसे मोठेच असू देत. या पद्धतीनं सगळी कारली कापून घ्यायची. अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता एका बाउलमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ चमच्याने विरघळून घ्यायचं आणि त्यामध्ये या कारल्याच्या फोडी घालायच्या, म्हणजे त्यातलं कडूपणा सगळा निघून जाईल. एक 5 मिनिटं हे त्यामध्ये ठेवून द्यायचं. 5 मिनिटासाठी ह्या फोडी बाजूला ठेवायचं आणि आता एक भांडं घ्यायचं, जाडबुडाचं कुठलंही पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं. पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं कारण ते शिजल्यानंतर कमी होतं. त्यामध्ये भिजवून घेतलेला एक पाव वाटी हरभरा डाळ घेतलाय आणि ते डाळ यामध्ये घालायचं आणि हे गॅसवरती ठेवून मंद आचेवरती हे शिजू द्यायचं. 5 मिनिटांनंतर हाताने रगडून ह्या फोडी स्वच्छ धुवून घ्यायचं. परत पाणी बदलून दोनदा धुवून घ्यायचं, म्हणजे सगळा कडूपणा निघून जातो आणि मीठ लावल्यामुळे जो खारटपणा असतो तो पण निघून जातो. त्यानंतर एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. 5 मिनिटं झालं, डाळ आता थोडंसं शिजलेलं आहे. त्यामध्ये ह्या धुवून घेतलेल्या फोडी घालायच्या, त्यामुळे त्या डाळीसोबत ते छान शिजतात. पण हे असं डायरेक्ट आपण कुकरमध्ये पण घालू शकतो, पण कुकरमध्ये घातल्यापेक्षा आपण असं भांड्यावरती शिजवलेली भाजी खूप छान लागते. मध्यम गॅसवरती हे छान शिजू द्यायचं. डाळ मात्र पूर्ण छान शिजलं पाहिजे, म्हणजे फोडी पण छान शिजतात आणि भाजी अधिक चांगली होते. दुसऱ्या गॅसवरती एका जाळीवरती खोबरं आणि कांदा ठेवायचं. कांद्याला टोचे मारायचे म्हणजे आतपर्यंत शिजलं जातं आणि फिरवून फिरवून भाजून घ्यायचं. कांदा आणि खोबरं छानसं भाजलंय. आता गॅस बंद करायचा आणि हे एका ताटलीमध्ये थंड करायला काढून घ्यायचं. कांदा आणि खोबऱ्यातला काळा भाग सगळा काढून टाकायचा. जेवढं शक्य आहे तेवढं काढायचं, थोडंसं राहिलं तरी पण चालू शकतं. पण हे असं गॅसवरती भाजून घेतल्यामुळं भाजीला चव फार छान येते.
काळा भाग काढून घेतल्यानंतर थोडंसं राहिलं तरी चालू शकतं. ह्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे, खोबरे पण बारीक तुकडे करून घ्यायचे. आता हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक पेस्ट करून घ्यायची. मिक्सरमध्ये तयार झालेली पेस्ट ह्या पातेल्यामध्ये घालायची, म्हणजे ते मसाल्यासोबत डाळ छान शिजते. पूर्वी हे पाटा वरवंटावर केलं जायचं, त्यामुळे एकदम चव छान यायची, पण आपण मिक्सरवरती करून ही पेस्ट करून घालू शकतो. थोडीशी डाळ शिजले का बघायचं. थोडंसं शिजल्यानंतर त्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालू शकतो. त्यामध्येच धन जिरं पूड, तिखट आपल्या आवडीनुसार घ्या. मी हे घरचं तिखट घेतलंय. कांदा लसूण मसाला किंवा तिखट पूड पण घालू शकताय. चवीनुसार मीठ घालायचंय आणि कडूपणा कमी होण्यासाठी चिंच आणि गूळ, त्यामुळे चव फार छान येते. आणि त्यामध्ये थोडासा गरम मसाला. परत हे मिश्रण एकत्र करायचं आणि मध्यम आचेवरती हे शिजू द्यायचं. आता ह्या स्टेजला भाजी छान शिजली पाहिजे, त्यासाठी त्यावरती एक झाकण ठेवायचं आणि त्या झाकणावरती पाणी घालायचं, म्हणजे पाणी आतलं भाजीतलं अटत नाही आणि भाजी छान शिजली जाते. 4 ते 5 मिनिटं झाले, पातेल्यावरचं पाणी गरम पण झालंय आणि थोडं आटलेलं पण आहे, हे काढूया. बघा भाजी छान शिजली आहे. थोडी शिजल्यात का बघू. हे बघा छान शिजल्यात आणि डाळ सुद्धा हे बघा एकदम चुरा होऊ लागलाय, म्हणजे आपली भाजी आता तयार आहे. ह्या स्टेजला आपण वरून फोडणी घालायचं आहे. फोडणीसाठी एका कडल्यामध्ये 2 चमचे तेल घेतले. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं. त्यामध्ये मोहरी छानसं तडतडू द्यायचं. त्यामध्ये भरपूर लसूण घालायचं. लसूण छान कुरकुरीत होऊ द्यायचं. त्यामध्ये जिरे, हिंगपूड, हळद, कढीपत्ता छान कुरकुरीत होऊ द्यायचं. त्यामध्ये भाजीला छानसा कलर येण्यासाठी थोडंसं काश्मीरी लाल तिखट घालायचं. ही सगळी फोडणी एकत्र करायचं आणि हे यामध्ये घालायचं आणि त्यावरती झाकण लगेच ठेवायचं, म्हणजे फोडणीचा वास आतमध्ये घुसतो. 1-2 मिनिटं त्या फोडणीसोबत शिजू द्यायचं आणि बघा आपली भाजी मस्त तयार झाली. हे बघा कट पण किती छान आलाय. ही अशी गरमागरम कारल्याची देशी पद्धतीनं केलेली भाजी आपण भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकतो. ही बघा आपली मस्त अशी कारल्याची रसभाजी तयार झालेली आहे.
ही अशी गावरान चवीची चमचमीत रसभाजी तुम्ही एकदा करून पाहाच. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.